श्री स्वामी समर्थ. नमस्कार. आज आपण शिवमूठ म्हणजे काय आणि शिवमूठ कशी अर्पण करावी, ती कोणी अर्पण करावी, त्याचे साहित्य काय, त्याचा मंत्र कुठला व धान्य कुठले लागते व ती का वाहावी आणि त्याचे फायदे काय, ही सर्व माहिती आपण एकाच व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला आपण आपल्या व्हिडिओला सुरू करूया. श्रावणातील प्रत्येक सोमवारी आपण महादेवाला मुठभर धान्य अर्पण करतो. ह्या मुठभर धान्य अर्पण करण्यालाच आपण शिवमूठ अर्पण करणे असे म्हणतो. शिवमूठ अर्पण करताना आपण शंकराच्या पिंडीवर धान्य अर्पण करतो, म्हणजेच ह्या क्रियेमुळे आपल्याला देण्याची प्रवृत्ती वाढते. आपल्याकडे जे काही आहे, मग ते ज्ञान असो किंवा धान्य, घेण्यापेक्षा देण्याचे पुण्य मिळते. दिल्याने ते द्विगुणित होते, त्याची वाढ होते. हीच आपली भारतीय संस्कृती आपल्याला नेहमी शिकवते. शिवमूठ कोण अर्पण करू शकते? तर शिवमूठ हे फक्त लग्न झालेल्या महिलाच अर्पण करू शकतात. सर्वप्रथम आपल्याला जे धान्य असेल ते उजव्या हातात घ्यायचे आहे. ते धान्य व्यवस्थित साफ केलेले असावे. शिवमूठ ही तीन प्रकारे अर्पण केली जाते. आता आपण शिवमूठ अर्पण केल्याचे फायदे बघूयात. शिवलिंगावर तांदूळ अर्पण केल्याने धनप्राप्ती होते. शिवलिंगावर तीळ अर्पण केल्याने पाप नष्ट होते. शिवलिंगावर जवस अर्पण केल्याने खूप दिवसांची अडलेली कामे मार्गी लागतात. शिवलिंगावर गहू अर्पण केल्याने पुत्रप्राप्ती होते. शिवलिंगावर दूध व साखर अर्पण केल्याने मुलांची बुद्धी तेज होते. शिवलिंगावर उसाचा रस अर्पण केल्याने सांसारिक सुख प्राप्त होते. सर्वप्रथम आपण मुठीत धान्य घेऊया व आपण मंत्र म्हणायचा आहे. नमः शिवाय शांताय पंचवक्त्राय शूलिने शृंगी भृंगी महाकाल गणयुक्ताय परमात्मने शिवा शिवा महादेवा माझी शिवामूठ ईश्वरा देवा सासू सासरा दीरा भावा ननंदा जावा भ्रतरा नावडतीची असेल तर आवडतीची कर रे देवा. आता आपण तीन प्रकारे शिवमूठ वाहणार आहोत. सर्वप्रथम आपण आपल्या मुठीतलं जे धान्य आहे ते अंगठ्याच्या बाजूने वाहावे. जसे मी दाखवत आहे त्यानुसार अंगठ्याच्या बाजूने शिवलिंगावर धान्य पडेल याची काळजी घ्यावी. आपल्या पितरांना सद्गती प्राप्त हो यासाठी अंगठ्याकडनं धान्य अर्पण केले जाते. आता आपण धान्याची मूठ ही सरळ पिंडीवर सोडणार आहोत. ह्यामुळे आपल्या कुलावर जर देवदेवतांचा कोप झालेला असेल तर त्यापासून आपल्याला मुक्ती मिळते. आता आपण शिवलिंगावर शिवमूठ अर्पण करताना धान्य हे करंगळीच्या बाजूने शिवलिंगावर पडेल याची काळजी घ्यावी. करंगळीच्या बाजूने शिवमूठ अर्पण केल्याने आपल्यावर जर आपल्या गुरुचा, संत मुनींचा कोप झाला असेल तर त्यापासून आपल्याला मुक्ती मिळते. या प्रकारे आपण आपली शिवमूठ ही तीन बाजूने महादेव शिवशंकराच्या पिंडीवर अर्पण करावी. जर घरच्या घरी आपण शिवमूठ अर्पण केली असेल तर ते जे धान्य आहे ते आपण एखाद्या गरीब इसमाला किंवा पक्ष्यांना ठेवू शकतो आणि थोडेफार धान्य आपण आपल्या धान्याच्या डब्यात टाकून देणे, जेणेकरून आपल्याला धनवृद्धी होईल. तो भगवान शिवशंकर महादेवाचा प्रसाद समजावा. माहिती आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे नवीन व्हिडिओ आल्यास सर्वात प्रथम तुम्हाला नोटिफिकेशन येईल. आणि आजची माहिती जर तुम्हाला आवडली असेल आणि त्यातली शिकवण जे की दुसऱ्यांना देण्याची प्रवृत्ती, आपण आज महादेवाच्या पिंडीवर धान्य अर्पण करण्याचे काम केले आहे. तसेच हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करून आपल्यासारख्या लोकांनाही शिवमूठ कशी अर्पण करावी ही माहिती पोचल्यास आपल्याकडनं मोठे ज्ञानदान होईल. कृपया व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि खऱ्या अर्थाने आपल्याला शिवमूठ अर्पण केल्याचे पुण्य मिळेल. श्री स्वामी समर्थ.